जय भारत. भारतीय डाक विभागामध्ये एक भरती निघालेली आहे आणि या भरती प्रक्रियेसाठी कुठलीही परीक्षा द्यायची नाही, कुठलाही इंटरव्ह्यू तुम्हाला द्यायचा नाही आणि ही परीक्षा भारतीय डाक विभागात निघालेली जी भरती आहे ती विना परीक्षा भरती होणार आहे. म्हणजे तुम्हाला फक्त फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरल्यानंतर तुमचं सिलेक्शन होईल, एक मेरिट लिस्ट लागेल आणि त्याच्या पद्धतीने तुमचं सिलेक्शन होईल. भारतीय डाक विभागात जवळजवळ अठ्ठावीस हजार जागा यासाठी आहेत आणि ह्या अठ्ठावीस हजार जागांसाठी म्हणजे त्याच्यापेक्षाही कदाचित जागा जास्त असतील, अठ्ठावीस हजारापेक्षाही जागा जास्त असतील. त्याच्यासाठी कुठलीही एक्झाम नाहीये, कुठलाही इंटरव्ह्यू नाहीये आणि ही भरती प्रक्रिया आपण देऊ शकतो. त्याच्यासाठी असलेली जी पदे आहेत ती कोणत्या कोणत्या पदासाठी भरती प्रक्रिया निघलेली, म्हणजे पहिलं पद आहे branch post master B M B P M नावाचं पद आहे हे ब्रांच पोस्ट मास्टर. दुसरं आहे A B P M assistant branch post master आणि तिसरं आहे डाक सेवक. या तीन पदासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि तीन पदासाठी विना परीक्षा फॉर्म भरून तुम्ही निवड होऊ शकते. त्यासाठीची पात्रता काय आहे, फक्त तुम्ही दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. दहावीच्या पुढचे कुठलेही विद्यार्थी म्हणजे अगदी ग्रॅज्युएशनला असलेले विद्यार्थी सुद्धा या भरती प्रक्रियेमध्ये फॉर्म भरू शकतात. त्याच्यानंतर संगणकाचं ज्ञान असणं आवश्यक आहे. संगणकाचं ज्ञान म्हणजे M S C I T, कारण की सी प्लस प्लस असा कुठला तरी कोर्स तुम्ही करणं गरजेचं आहे. जरी केला नसेल तर आज तुम्ही एम एस सी I टीला ऍडमिशन घेऊन टाका. आजच तुम्ही जर M S C I T केली, ऍडमिशन घेतलं तर भरती प्रक्रियेच्या दिवसापर्यंत तुमची M S C I T complete होईल किंवा मग तुम्ही त्याला इनरोल तरी असाल आतमध्ये. तिसरं, सायकलचं ज्ञान. पूर्व पूर्वी सायकल आवश्यक होती, परंतु आता सायकल बाईक चालवण्याचं ज्ञान, कारण तुम्हाला खेड्यापाड्यात एखाद्या वेळेला जावं लागेल, पत्र द्या, त्याच्यासाठी फार महत्वाचं एक म्हणजे याला फीस जी आहे एस सी एस टी कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत, एस सी एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी पा S C S T physically handicap म्हणजे आता दिव्यांग, त्याचबरोबर ट्रान्सजेंडर है ना, आपल्याला आता कुठेतरी दिसतात बघा ट्रान्सजेंडर आपल्या नाक्यावर किंवा टोल नाक्यावर, आपल्याला दुःख वाटतं, त्या ट्रान्सजेंडरनी भरा, कारण त्यांचा जो कोटा आहे या ठिकाणी बराचसा शिल्लक राहणार आहे. त्याच्यानंतर वुमन यांना कुठलीही फीस नाही, म्हणजे महिला S C S T transgender आणि दिव्यांग व्यक्तीला कुठल्याही पद्धतीची फीस नाही. बाकी जनरल ओबीसी आणि ईडब्ल्यू एस ला, म्हणजे जनरल ओबीसी, आता मराठा पण ओबीसी आहे, ओबीसी आणि ईडब्ल्यू एस ला फक्त शंभर रुपये फीस आहे. आणि ही जी काही भरती आहे ह्या भरतीसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे ऑनलाईन पद्धतीने. अगदी सगळ्यांकडे मोबाईल आहेत, आपल्याकडे मोबाईलवरून सुद्धा आपण हा फॉर्म भरू शकतो. मोबाईल वर भरा किंवा नेट कॅफेवर जा तिथे भरा, मल्टी सर्व्हिसेस जा तिथे भरा, त्याचे काही पन्नास शंभर रुपये घेतील ते. आणि चौदा फेब्रुवारी पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. याची शेवटची तारीख चौदा फेब्रुवारी. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर आता पोस्टामध्ये काम जे आहे, काम आहे, परंतु बैठे काम जास्त आहे, कारण आता पत्र कमी झालेले आहेत, कुणीही कुणाला पत्र पाठवत नाहीये. मग अशा वेळेला मोबाईल आल्यामुळे मल्टीमीडियाचा वापर जास्त झाल्यामुळे हे काम कमी झाले, कुरिअर वगैरे बाकीच्या गोष्टी आहेत, त्यासाठी आता बैठे काम जास्त आहे. त्याचबरोबर जर काही काम असेल तर खेड्यापाड्यात पोस्ट बँक तयार व्हायलेत. आता खेड्यामध्ये पोस्टाच्या स्वतःच्या बँक आल्यात, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जावं लागणार आहे. आणि मग ही भरती प्रक्रिया करताना कोणत्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरावा? नंबर एक, जे दहावी उत्तीर्ण विद्यार्थी आहेत, जे टेन्थ क्वालिफाईड आहेत, ते कुठपर्यंत, चाळीस वर्षापर्यंत कुठलाही विद्यार्थी ज्याला नोकरीची गरज आहे, सरकारी नोकरीची गरज आहे. आणि दोन नंबरला हे लक्षात घ्या की गरीब विद्यार्थ्यांनी शंभर टक्के, गरीब असलेल्या विद्यार्थ्यांनी शंभर टक्के फॉर्म भरा, कारण तुम्ही नोकरीला लागल्यानंतर तुम्ही इतर स्पर्धा परीक्षेची तयारी सुद्धा करू शकता, तुम्हाला पगार मिळेल. बाकीच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करा. सरकारी नोकरी आहे, ठीक आहे, काही लोक म्हणतात पगार कमी आहे, त्याला कंत्राटीकरण आहे, असू द्या, काही हरकत नाही, परंतु तुम्हाला तिथे बसून भविष्यात दुसऱ्या नोकरीची तयारी करता येते. अनेक पोस्टामधले विद्यार्थी एमपीएससी क्वालिफाईड झालेले आहेत. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना भविष्यात शिक्षण घेणं कठीण असेल, पण दहावीला मार्क चांगले असतील, आता दहावीच्या म्हणजे दहावीच्या पुढच्यानी सगळ्यांनी भरायचं म्हणजे सगळ्यांनीच भरायचं का पस्तीस टक्के मला पडले तर मी बी लागलो उदबत्ती लावायला तिथं, नाही, त्याचं काय होणार नाही. तुमचं जनरली मी म्हणतो की पंच्याऐंशी टक्केच्या पेक्षा जास्त मार्क असलेले, आतापर्यंत माझा अनुभव पाहता नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क असलेले विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेत. म्हणून कोरोनामध्ये ज्यांनी परीक्षा दिली आणि ज्यांचा काय म्हणू आपल्या की मार्कांचा ग्रेड चांगल्या पद्धतीचा आहे कोरोनामधल्या विद्यार्थ्यांचा, तर अशा ऑनलाईन परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्या गरीब विद्यार्थ्यांनी शंभर टक्के फॉर्म भरावा आणि शंभर टक्के या नोकरीचा लाभ घ्यावा. एकदा नोकरी मिळाली की मग नंतर तुम्ही तुमच्या स्पर्धा परीक्षा करू शकता, नंतर तुम्ही तुमच्या परीक्षा करू शकता. धन्यवाद.